अ, आपण बघतात जवळपास आंबेडकर चळवळीमध्ये खंबे नेतृत्व म्हणून जा समाजले जाणारे गंगाधर गाडे आज जाण्याने मोठी पोकळी निर्माण झालेली, परंतु आपल्यासोबत आहे ज्यांचे खंदे समर्थक अ, दादा जवळपास जेव्हापासून पॅंथर ओपन झालं तेव्हा पण त्यासोबत आहे. दादा, काय सांगाल संदर्भात?
खरं तर शब्दाने व्यतीत करावं त्याच्या पलीकडलं दुःख आहे. त्याचं कारण असं की भेदारलेला मराठवाडा, मागासलेला मराठवाडा, इथल्या मातीमध्ये आंदोलनाची बीज लवकर रुजल्या जात नाही. अशा घाबरलेल्या माणसामध्ये चळवळीचा प्राण फुंकून त्यांनी एकेकाळी या ठिकाणी झंझावात निर्माण केला. गंगाधर गाडे साहेब म्हटलं की एस पी पासून तर ग्रामीण भागातला अधिकारी असो किंवा कलेक्टर असो, कोणी असो, त्याला करणारा घाम फुटल्याशिवाय राहत नाही. असं हे एक व्यक्तिमत्व, कार्यकर्त्यांना नेहमी जस्टिफाय करणारं नेतृत्व आणि प्रामुख्यानं दलित पॅन्थरच्या चळवळीमध्ये अग्रभागी राहत असताना त्यांनी जो काही या ठिकाणी लढे उभारले ते असंख्य लढे आहेत. भूमिहीनांचे आहेत, मंडल आयोगाची लढाई पहिल्यांदा माई साहेबांना इथं आणून एकोणीसशे त्र्याऐंशीला त्यांनीच घेण्याचा पहिला प्रयत्न केला. अशा अनेक भानगडीत आणि नामांतर मराठवाडा विद्यापीठाचं जे झालं त्याचे अग्रणी दूत म्हणून गाडे साहेबांकडे पाहिलं जातं आणि त्या लढ्याच्या निमित्ताने साऱ्या मराठवाड्यामध्ये एक नवं चैतन्य त्यांनी निर्माण करण्याचं काम केलं. त्यांच्यावर बोलण्यासारखं खूप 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 आहे, कारण मी जवळजवळ अठरा ते एकोणीस वर्ष त्यांच्यासोबत काम केलं. त्यांची एक मनोमन इच्छा होती की दलित पॅन्थर ही रिपब्लिकन पार्टीचं अंग म्हणून काम करावे, एक युवक संघटना म्हणून, परंतु ते होऊ शकलं नाही. म्हणून त्यांनी रिपब्लिकन पार्टीला सुद्धा पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी अशा नावाने संबोधित केलं. असा हा एक नेता, विस्फोटक, ज्वालामुखी ज्वालामुखीपेक्षा बी महाभयंकर असं ज्याच्या बोलण्यात धार होती. लाखो करोडो कार्यकर्ते आज या महाराष्ट्रामध्ये जे उभे आहेत पॅन्थरच्या पिढीतले, त्यातले बहुतांश अनेक कार्यकर्ते माझ्यासारखे, आम्ही सारे त्यांचे एकेकाळचे अनुयायी आहोत. आणि एवढी पिढी महाराष्ट्राला त्यांनी दिली, जिच्यामुळं आज आंबेडकरी चळवळ थोड्याफार प्रमाणात करून पण प्रकाशमान आहे, प्रभावशाली आहे. हे सारं क्रेडिट फक्त गाडे साहेबांना जातं. त्याच्यामुळं इतका नेता, इतका प्रभावशाली नेता आज चळवळीतून गेला, खऱ्या अर्थानं फार फार अशी कधी न भरून निघणारी हानी आहे. यामुळं मी आमच्या हंडोरे साहेबांनी, त्याचबरोबर साऱ्या भीमशक्तीच्या वतीने, समाजाच्या वतीने हंडोरे साहेबांना, आपल्या गाडे साहेबांना शेवटची श्रद्धांजली अर्पण करतो.
गंगाधरजी गाडे हे आंबेडकर चळवळीतले अत्यंत धाडसी असं नेतृत्व होतं. गेली कित्येक वर्ष बाबासाहेबांच्या विचाराची कास धरून गंगाधरजी गाडे हे चळवळीमध्ये काम करत होते. भूमिहीनांचे प्रश्न असो, विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, झोपडपट्टीवासियांचे प्रश्न असो, या सगळ्या प्रश्नावर सातत्यानं त्यांनी आवाज उठवलेला होता. या औरंगाबाद शहरामध्ये अनेक झोपडपट्ट्यांची त्यांनी स्थापना केली. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, खेडी सोडून शहराकडे या. अशा वेळेस गंगाधरजींनी या औरंगाबाद शहरामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये खेडी सोडून आलेली माणसं होती, त्यांच्यासाठी त्यांनी घरकुल, निवारा आणि अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना घरं मिळवून दिली. आपल्याला माहिती आहे की मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या चळवळीत अत्यंत ॲग्रेसिव्ह ॲग्रेसिव्ह असं ते नेतृत्व होतं. या सगळ्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्यामुळेच मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं. रिपब्लिकन पक्षाची रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य क ऐक्य करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. मधल्या काळात ते मंत्री म्हणून पण त्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं होतं. पॅन्थर्स रिपब्लिकन अशा नावानं त्यांनी पक्ष उभा करून समाजातल्या युवकांना आणि समाजाला बाबासाहेबांच्या माध्यमातून प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलं. असा एक धाडसी कर्तृत्ववान नेता आज आपल्यातनं निघून गेलेला आहे. न भरून येण्यासारखी ती पोकळी आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीनं, ओंकारजी असतील, संतोष भिंगारे असतील, आमचे औरंगाबादचे सर्व कार्यकर्ते, नेते आणि समाजाच्याच वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.
या संघर्ष योद्ध्याने संघर्ष केलेला आहे. त्यांच्या परिवाराने संघर्ष केलेला आहे. या महाराष्ट्रातल्या विविध पॅंथरने संघर्ष केलेला आहे, परंतु तो संघर्ष आदरणीय गाडे साहेबांच्या तालमीत केलेला आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेला आहे, त्यांच्या नेतृत्वात केलेला आहे. व आज हे जे नाव दिसतंय मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, तर या विद्यापीठाला हे नाव देण्यामध्ये या संघर्ष योद्ध्याचं खूप मोठं योगदान आहे, त्यांच्या परिवाराचं योगदान आहे, माई साहेबांचं योगदान आहे. व या संघर्ष योद्ध्याला अखेरचा जय करण्यासाठी त्यांना शेवटचा सलाम करण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य भीमसैनिक या ठिकाणी सामील झालेले आहे. असंख्य पॅंथर या नावाच्या योद्ध्याने या महाराष्ट्रामध्ये घडवलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला घोषणा द्यायच्या आहे. बहुजन नेते, दलित हृदय सम्राट.